त्याला काय काय शिकवायचं त्यांना काय कळत नाही बा. डोकं फिरायची काम आहेत नुसती.
गरमागरम इथं बनवायचं सुरू आहे. सकाळी याच्या टिफिनला दिलं दीदीनं, आता आम्हाला नाश्ता द्यायला लागल्या करून.
गिफ्ट असं तर असं म्हणजे खायचं.
हा गिफ्ट असं तर असं खायचं मिळायचं मस्त मजा येते.
आता ह्याला बघ.
तेव्हा चेक करून बघायलाय, झोपून चेक करून बघायला.
हे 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 खा, चांगलं असते, खा.
तू खाल्ला?
हा.
देऊ तुला अजून?
नको.
नको ना?
आता आता मी वरण भात खाणार आहे.
वरण भात खाणार आहे? अरे वा.
आज काय तर स्पेशल बनले बघा सियाच्या टिफिनसाठी. वा क्या बात आहे. हा हा. आणि झोपेतनं कोण उठलं? विहान. सकाळी उठल्या उठल्या मम्मीच काय सुरू आहे बघा, सगळं कप्पा व्यवस्थित करायचं सुरू आहे. किती विस्कटलेला आहे कपडे सगळे करून व्यवस्थित ठेवायला लागले.
कोणाचा कप्पा? हे कोणाचा कप्पा आहे?
हे आहे अतुलचा, अतुलच्या कपड्याचा ढीग बघा किती.
पॅन्ट बघ किती.
गरमागरम इथं बनवायचं सुरू आहे. सकाळी याच्या टिफिनला दिलं दीदीनं, आता आम्हाला नाश्ता द्यायला लागल्या करून. काय डोसा विथ
तिथं आता दोन पप्पांना ठेवते.
पप्पा पण येणार आहेत गावावरनं, त्या पप्पासाठी पण. आणि
दोन पप्पांना, दोन आणून मला.
दोन अन्न नेला. आणि तुला, तू खाल्ली का?
संपलं. हा,
आणि हे केलंय पेनस सकाळी सकाळी बटाटो भाजी, बटाटे भाजी.
खाल्लं म्हणजे आता खाणार रे.
संपलं, आता तू खाणार होय.
सगळ्यांना दिले की खाणार.
अच्छा, जेवणामध्ये स्पेशल डोसा, बटाटे भाजी, लाडू, डाळ, चपाती आणि आहे राईस.
मीच आधी खा.
दे.
मी दरवाजा उघडता, आपण दोघं जाऊया काय?
हा काय म्हणला?
म्हणते हे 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 खा, चांगलं असते, खा.
हा तू खाल्ला?
हा.
देऊ तुला अजून?
नको.
नको ना?
आता आता मी वरण भात खाणार आहे.
वरण भात खाणार आहे? अरे वा, छान पोरगा आहे, गुड बॉय.
व-
सुनो, बोलो ना.
गावा.
तर हे आता आम्ही ब्लँकेट तिकडे शेतासाठी घ्यायला लावले.
नाही, आम्हाला ते कसं आहे, डबल असल्यावर सिंगल पण पाहिजे आणि डबल पण पाहिजे, एक एक सगळं वे म्हणजे जोडी जोडी नको. आहे का?
नको, ही कलर चांगला एवढा
डबल आहे, थांब की आपण.
ते सिंगलमध्ये
चांगला आहे कलर, कलर चांगला आहे.
कलर दुसरा भाव
हा वेगळा आहे ना जरा आपल्या ते झाली सफेदवाली, हे वेगळे आहे, ते चांगले आहेत रे आणि जाड आहे.
होय तसा आहे. तर
ते चादर आहे ना ते ते मग हं, हं, ते कट करा.
हा ही चादर आहे, हे डबल असते, कट करून द्या काय? हे कितीला?
नाही कट कशाला.
लंबे आहे इथनं तिथं, ही दोन आहेत रे.
ते मध्ये सिंगलमध्ये कमी पर्यंत असते बघा.
हा,
हा ही वाला भारी आहे कलर, ही वाला कलर भारी आहे.
माझा असा उद्देश असतो की तुम्ही एवढ्या फेऱ्या घालता सायकलीवर, तर तुम्हाला पण आमच्या निमित्ताने एखाद्या दिवशी असू द्या, पण तुमचं पण काम व्हावं.
तुमचं पण कष्ट आहे की नाही?
आणि आम्हाला पण मिळावं चांगला क्वालिटी.
हा, आणि बरं वाटतं जरा.
तशी तुम्ही क्वालिटी चांगलीच आहे हे ना. ए त्याच्यावर नाचू नको रे पोरा, ए पोरा त्याच्यावर नाचू नको. तू ती- ये ये हा अगं ना
नाही.
हा, व्हिडिओ असू दे, व्हिडिओ लाव.
नाचणार काय, पकडून द्यावं याला याला.
हे शेतात हातरा येते आपल्याला, कांबळाय पण येते रे.
हो मग कलर चांगला आहे हेच.
पातळ हलके आहेत ना गरमी दिवसात कांबरायला.
हे शेतासाठीच भारी आहे म्हणाले मी.
हा, शेतासाठीच म्हणते मी.
हे धर, मोठं आहे हे बघा असं एवढा कलर भारी आहे हा.
पातळ आहे. हा.
हा वाला भारी वाटतं मला हा वाला.
थांब थांब, हे आणि ते लावा की जरा बघू.
सेम येणार तो.
सेमच आहे ना मुला? छान वाटतं का?
तेव्हा चेक करून बघायलाय, झोपून चेक करून बघायला, झोपून चेक करून बघा. भारी आहे, भारी आहे. कात्री कोण आहे का आत किचन मध्ये? कोण आहे का? कोणच नाही. इधर तो सन्नाटा आहे सब. कात्री त्यांच्याकडे नाही, कात्री घेऊन जात. तर काल हे गिफ्ट आल्यात आणि आता आपण खोलून बघूया याच्यामध्ये काय काय गिफ्ट आहे. जे आम्ही काल इव्हेंटला गेलतो तिथून आम्हाला हे गिफ्ट मिळाल्यात. अजून आहे इकडं, हे बघा. या म्हणलेले मी स्कूलवरनं आल्यावर उघडायचं, त्यामुळे थांबलो होतो. आता सिया आणि विहान उघडतात, बघा काय ह्याच्या आत. या. चला आता सिया खोलणार आहे, बघूया.
कसं आहे मागला?
हे नको खोलू, मी खोलणार.
बर बर तू खोल.
ते ते
सगळं याला खोलायचं असते बघा पार्सल.
मी सगळं खोलणार, एक पण हात लावणार.
कुछ तो दिख रहा है हमें.
हा, आता हे काढ मग ते.
वाव, काजू.
वो ड्राई फ्रूट्स,
काजू.
पान मिक्स, पान मिक्स आहे.
पान मिक्स आहे भारी आहे.
हेल्दी पान मिक्स. वा वा वा, छान छान.
पान मसाला असणार आहे.
हे काजू आहेत, मसाला पीनट्स, हे बदाम हलवा.
हा
अरे वा, आता खाऊन बघा, हे टेस्ट करूया. बदाम हलवा, बदाम, पिस्ता, डेट्स, हल्दीराम मिक्सचर, गजक.
मिक्सचर
अरे आपण त्या दिवशी गजक हुडकत होतो, आम्हाला आम्हाला भेटलं नाही हे गाईज.
भेटलं नाही आम्हाला.
आम्ही आज गजक घ्यायला गेलतो पण आम्हाला भेटलं नाही. थांब थांब. सो फायनली गजक मिळालं. So thank you so much, so thank you so much. सर्व मंगलकडून हे आम्हाला गिफ्ट होतं. आणि हे
गिफ्ट असं तर असं म्हणजे खायचं ड्रायफ्रूट.
हा गिफ्ट असं तर असं खायचं मिळायचं, मस्त मजा येते.
ह्याला बघ.
सेकंड गिफ्ट उघडायचं आहे.
हे पण घेऊ.
वो
हा मुला, खाली बस की, खाली बस की मुला, खाली बस.
हे बघा पेली.
मेकअप किट आहे, हे सगळं मेकअपचं साहित्य मिळाले याच्यामध्ये.
थोडं मी पण घेणार आहे.
हो घे घे, तू पण घे. विहानला तेवढं नाही, हे तो आणि मोनिती आणि दीदी आणि मी विहान हे तर आपला आहे, बॉईजच इथं आहे.
हा, आणि
आता हे दुसरं थर्ड गिफ्ट आहे, हे नॅपकिन. हे बघ किती छान आहे. हे लॉलीपॉप नाही, गुलाब आहे. हे बघ गुलाब किती भारी केले फुल हे गुलाब का
गुलाब छान केले. या ए ते तोडू नको, ते टाकू खेळायचं अजय, टाकू नको. ते काय सियाला शाळेत कामाला ते येते रे.
एक दे की त्याला विहानच्या हातात. आज बघा इथं मम्मी काय करायला लागली. वाव लड्डू कशाचा?
रवा लाडू.
रव्याचा लाडू.
हम्म.
हा स्पेशल रव्याचा लाडू विहान पण खायला लागलाय.
शाळेला काय काय शिकवायचं त्यांना काय कळत नाही बा. डोकं फिरायची काम आहेत नुसती.